हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओची सुरुवात मी करतोय, तू आणि आई तिकडे ये ना.
म्हणजे आजीला दाखवायचं.
मी आणि आई आम्ही तिला आता शंभूला चाललोय घ्यायला. आणि काजल मॅडम पा, काजल मॅडम मस्त वरती बसून मस्त आराम करताय. आज सुट्टी आहे म्हणून आज दिवसभर तूच शूट कर म्हणे, जे काय करशील ते. चला तर मग शंभूला घ्यायला जाऊया. आम्ही आलोय शंभूला घ्यायला. शंभू दिसतोय का आता बघूया आपण. आजी आली आज. मॅडम, मयंक. मयंक, मयंक. मयंक कुठे गेला? आपा हा.
चला. हा, त्याचे पप्पा आणि आजी आहे.
चला चला चला. ओ हो, हाय बेबी. हा, चला चला. आईने आली आज.
आजारी आला कोण आहे?
आजा घरी आहे बेटा.
आजा घरी आहे.
बाई, शंभूची स्कूल.
तुम्ही घेऊन या शंभूला असं म्हणायच्या.
चला चला, गाडी आणली आहे मस्त, गाडीवर बसायचंय. कुठे आपली गाडी? दाखव बरं कुठे. सोड त्याला. हा, ही आहे का आपली? चला.
ये रे बंदी. हो, दुमदुम वाजतंय. मग काय करायचं दुमदुम वाजलं की? चला चला, या घरात. तुमचं केक केक खेळणं चाललंय आणि अचानक लक्ष गेलं तर बघा, सीताफळ आलंय अगदी छोटू. आणि अजून कुठे आहे? हे पण आता होईल हळूहळू. बघा, असं असेल बऱ्याच ठिकाणी यायला लागलेत आता. तर अजून जूनच महिना आहे. उद्या आहे सॅटर्डे आणि शंभूला एक तर फ्रूट सांगितले असतात किंवा हेल्दी नाश्ता. तर आजच सकाळीच मी आठवणीने मटकी टाकून ठेवली आहे. दिवसभरात छान फुलून गेली. आता त्याला मी जरा बांधून ठेवते, म्हणजे उद्या ती अंकुरित होऊन जाईल. आणि उद्या याचा काय स्पेशल पदार्थ मी करणार आहे, तुम्हाला हे उद्या बघायलाच मिळणार आहे. तो स्टे ट्यून. स्वच्छ रूप कापड घेतलाय आणि त्याच्यामध्ये आता मटकी. काय पाहिजे? आ, टमाटरचं काय झालं? बरं, खेळा खेळा जा. आणि आता याच्यामध्ये याला व्यवस्थित अशी बांधून घेते, म्हणजे जेव्हा उद्या सकाळी आपण बघूयात ना अंकुरित झालेले आहेत का, तर मस्त राहील. आणि उद्या शंभूला सुंदर असा टिफिन देईल मी याचा.
सब्जिया सब्जिया विकतोय शंभू. सब्जिया कोणते कोणती सब्जी आहे? गंगाफळ नो. मग कोणती सब्जी सांग बरं, कोणत्या कोणत्या आहे? कोणत्या कोणत्या सब्जी आहे? आलू. आलू नो. बरं ठेवून दे, मागे ठेवून दे.
नाही नाही म्हणायचं.
हा, एक एक भाजी सांगतो. आलू, गंगाफळ, अजून कॅरेट्स. आम्हाला दाखव कॅरेट्स. नो कॅरेट्स पण ओके, कॅरेट्स पण नो. अजून काय आहे? बैंगन. सगळं इंग्लिश आणि हिंदी सगळं एक. बैंगन, कॅरेट, सगळ्या गंगाफळ, आलू, बैंगन, कॅरेट्स.
आणि ते बैंगन की टोकरी में शौर्य म्हणून.
आणि हे नाही आहे का? कांदा नाही आहे का? टमाटा, कांदा, टमाटा आण पटकन. टमाटा आणला का? टमाटा आणि कांदा. कांदा कुठे? कांदा कुठे असतो? हा, आईने दिला बघ कांदा. या हा प्यारी प्यारी सब्जिया. हा प्यारी प्यारी सब्जिया. आईने अजून एक सब्जी दिली बघ.
नाही, सब्जी नाहीये. एक छोटीशी पिशवी.
याच्यात भरायची सब्जी आहे.
छोटीशी पिशवी सब्जिया भरायच्या आणि विकायच्या.
हा, कोणत्या कोणत्या भरतोय सांग मला.
हा, इथे ठेव.
भरा. कोणते कोणते सब्जी आहे?
नावं सांग आपण. घे.
हा. सायकल बसून विका. आजी सब्जी पाहिजे का म्हणा? सब्जी पाहिजे?
फेकायचं नाही, फेकायचं नाही.
फेकाय ते सब्जीवाला फेकतो का ते सब्जी?
फेकायचं नाही.
काल संध्याकाळी आपण हे सगळं बांधून ठेवलं होतं ना. हा. अंकुरित झालेलं आहे, पण हवं तेवढं झालं आहे का बघूयात. हो, जास्त मोठे मोठे अंकुर नाही आले आहेत, पण हे बघा छान अंकुर आले आहेत. हे आपण रात्री स्वच्छ धुवून आणि त्यानंतरच मी बांधलं होतं, त्यामुळे आता कुकरमध्ये लावायची वेळ आलेली आहे. आता शंभूसाठी करते मी, त्यामुळे शिट्टी काढून गेले एक, म्हणजे खूप छान होऊन जाईल. तवा ठेवला आहे इथे, शंभूसाठी मटकी लावली आहे आणि इथे ठेवलेली आहे पत्तागोबीची भाजी. सो आता मी पटकन पोळ्या करते, मग आपण भेटूयात. आणि नंदू बुंडू बेबी, आमच्या बेबीची नाव नाव झालेली आहे आज. आणि हे बाबा, जी मटकी होती छान मिक्सरमधनं बारीक करून घेतली. आपण त्याला थोडीशी जाडसर वाटली तरी चालते, पण आमच्या शंभू राजांसाठी मी असं केलं आहे. त्यात कांदा आहे आणि कढीपत्ता बारीक करून घेतलेला, हळद, तिखट, चवीनुसार मीठ टाकायचा, रवा जेवढा बसेल तेवढा. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. सगळं एकत्र करून झालं आहे. जरा माझा मागचा पसारा इग्नोर करा. आणि आता मी आप्पे पात्र ठेवलं आहे. तेल गरम होतंय. आज आहे सॅटर्डे, एखादं फळ सांगितलं होतं किंवा हेल्दी स्नॅक्स सांगितले होते. केले जातात ते मटकीचे आप्पे. तर पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे आपला टिफिन रेडी होऊन जाईल. आपले छान आप्पे होऊन गेलेत. आता हे ना गार होऊ द्यावे लागतील जरा. हां ठीक आहे, एवढेच शाळेत पाठवायचे, त्यामुळे आता गॅस बंद केला जाईल. बाकीचं एवढे नंतर.
शंभूचा नवीन ड्रेस पहा किती छान आहे, किती छान आहे शंभूचा नवीन ड्रेस.
आले बापे. आणि त्याने बघ ह्यात कोण घेतलं स्कूल बॅग. आले
सॅटर्डे आणि वेनसडेला हा ड्रेस आहे शंभूचा.
हो,
मस्त ड्रेस आहे शंभू, छान आहे.
गुड बॉय आहे तो. आले चला आपा, चला मा पटकन.
चला मी येतोय ना.
हा आजोबा बाय बाय करून द्या.
चला मी पण येतोय.
दप्तर पण घातलं त्याने बघा.
आपा येतोय. ओ
मागे बस आपा,
आपा चल.
बचा पक्का.
इकडे बघ,
स्कूल चले हम आज मटकी.
इकडे बघ Kajal.
शिल्लक राहिलेल्या पिठाचे इतके आप्पे झाले, साधारण 13-14 असतील. हो हां, काय विकतो तू? सब्जी विकतोय, विका.
शंभूला शाळेतनं घरी घेऊन आली आणि आप्पे केले होते, जेवण वगैरे केलं. मग शंभूचं रोजचं रुटीन होतं आणि माझंही रोजचंच रुटीन होतं, त्यामुळे पुढचं मी काही शूट वगैरे केलेलं नाही. शंभूला जसं मी हेल्दी ब्रेकफास्टला किंवा टिफिनला ज्या काही रेसिपीज देते ते तुम्हाला बघायला आवडेल का? आणि जर तुम्हाला माझे शंभूला मी टिफिनला काय छान वेगळं देते की जेणेकरून लहान मुलांनी या गोष्टी पण खाल्ल्या पाहिजे आणि ते त्यांना न कळत सगळं आवडीने खाल्लं पाहिजे, हे जर बघायचं असेल तर मला कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.